आगमन होतंय पैलवान निखिल माने. सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक घराघरात पोहोचलेला पैलवान, छोटा सादिक पंजाबी म्हणून सर्व परिचित असणारा निखिल आखाड्यात ये, जरा आत ये. निखिल माने उपस्थित झालेला आहे. भोसले आमच्या सांगली. चप्पल काढून आखाड्यात चला आजचा. सर्वांनी जरा जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा निखिल मानेचं. निखिल माने उपस्थित झाला. आज निखिल माने विरुद्ध पैलवान स्वराज सिंगारे, एक तुफानी फाईट आपल्याला बघायला मिळणार. अनेक महाराष्ट्र केसरी झाले, अनेक हिंद केसरी झाले, पण सगळ्याला सगळे डाव येतात असं नाही. खरं तिथे डाव मारणारा पोरगा निखिल माने जरा पळत राऊंड मारतोय. टाळ्या करा, पळत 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 निखिल. हजारोंची मने जिंकणारा, टिचभर छाती आहे पण सुपा एवढं काळीज आहे. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा त्रैलोक्य झेंडा. चौथीला आहे ना शाळेत, आता पाचवीला आहे शाळेत. असा निखिल माने. मी नाशिक जिल्ह्यात सटाण्याला मैदानाला गेलो होतो या निखिलला घेऊन. किती बक्षीस झालं होतं तिथं? 17,000 रुपये बक्षीस झालं होतं. आणि त्यातलं त्या मैदानाला माता भगिनी आमच्या बऱ्याच हजर होत्या. निम्म्यापेक्षा जास्त माता भगिनींचंच बक्षीस होतं निखिलला. आणि तिथं मानाची चांदीची गदा दिली. ही महाराष्ट्राची भूमी शूरवीरांची भूमी आहे, साधू संतांची भूमी आहे आणि पैलवानांची भूमी आहे. म्हणूनच आज एक गरीब घरचा पोरगा सातारा जिल्ह्यात खटाव तालुक्यात, गावाचं नाव काय तुझ्या? धकटवाडी. धकटवाडी नावाचं गाव, धकटवाडीचा पोरगा भोसले शाळा सांगली, शहाजीनाना पवार पारगावकर त्याला वस्ताद लाभलेली आहे आणि प्रशांत शिंदेने त्याला तालमीत आणला. आज संपूर्ण महाराष्ट्राला परिचित झाला निखिल माने. आज छोटी छोटी पोरं सुद्धा म्हणते ती, तब्येत असावी तर निखिल माने सारखी, व्यायाम करावा तर निखिल माने सारखा. आणि या निखिल मानेला खऱ्या अर्थानं भरभरून प्रसिद्धी दिली ते आमचे सोशल मीडियाचे ज्ञानेश्वर अस्वले सर, दीपक पवार सर यांनी खऱ्या अर्थानं त्याला भरभरून प्रसिद्धी दिली. म्हणून आज महाराष्ट्राच्या संपूर्ण कानाकोपऱ्यात आला. आणि निखिल बरोबर लढणारा स्वराज, हम भी कुछ कम नहीं, पंजा लड़ा के देख मेरा दम. स्वराज कम आगे आला, चला सलामी द्या, आज जाऊ. चला पळत यायचं दोघांनी.
फळं द्यायचं आणि सलामी द्यायची आणि एकामेकाला भेटायचं. कुस्ती हा खेळ आहे, जन्माला जन्मीचं वैर नाही. खेळाडू तरी सगळं स्वीकारायचं असतं.